त्या लोकांची आपण सेवा केली पाहिजे, खऱ्या अर्थाने त्यांच्या अडीअडचणीला धावून गेलं पाहिजे. म्हणून आपण मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता अशा पद्धतीची योजना स्वखर्चातनं राबवली. जवळपास आठ महिने आपण अशा पद्धतीने काम करत राहिलो. ज्या वेळा शंभर लोकांच्या सह्या माझ्यापर्यंत यायच्या आणि जेव्हा लोक सांगायची की आम्ही तुम्हाला ओळखत नव्हतो, त्यामुळे आम्ही तुम्हाला मतदान केलं नाही, परंतु आमची अशी अशी पाण्याची समस्या आहे, तर साहेब तेवढी आमची तुम्ही पाण्याची समस्या सोडवून द्या. त्यावेळेला आपण कुठली जात, धर्म, पक्ष न पाहता आपण त्या ठिकाणी आपली स्वतःची दीड कोटीची बोरिंगची गाडी पाठवायचो आणि त्या ठिकाणी पाणी बोर मारून त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न निकाली काढायचो. रस्त्याच्या बाबतीत देखील आपण तसंच केलं. शंभर लोकांच्या सह्या आल्या की मग ते कुठल्याही पक्षाचे असो, जातीचे असो, धर्माचे असो, आपण त्या लोकांना तिकडच्या गावाला रातोरात ॲटलिस्ट आपण मुरमाचा रस्ता करून द्यायचो. आपली स्वतःची जी यंत्रणा होती, जे सी बी, पोकलेन ती सगळी लावून आपण रातोरात तिथल्या चिलाऱ्या काढून शेतकऱ्याच्या शेतातला मुरुम घेऊन पाण्याच्या टँकरनी पाणी मारून रोड रोडनी चोपून रातोरात रस्ता करून द्यायचो. अशा पद्धतीने आपण ते आठ दहा महिने खऱ्या अर्थाने लोकांची सेवा करायची म्हणून आपण काम केलं. आणि मला अभिमानाने सांगायचं आहे की मोहोळच्या जनतेने मी केलेलं आठ महिन्याचं काम देखील या आठ वर्षानंतर देखील ती जनता विसरली नाही. आजचा हा कार्यक्रम देखील दाबायचा अनेक कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला. अनेक कार्यकर्त्यांना, लोकांना या कार्यक्रमाला जाऊ नको किंवा जाऊ नये अशा पद्धतीची व्यवस्था करण्याचं काम केलं. परंतु आज सर ही जी लोक आहेत ही फक्त रमेश कदम या नावावर जमा झालेली आहेत. कुठल्याही पद्धतीचा राजकीय बॅनर नाही, कुठल्या पद्धतीचा पक्ष नाही, कुठल्याही पद्धतीचा राजकीय नेता नाही. केवळ आठ दहा महिन्याच्या केलेल्या कामाच्या विश्वासावर हा रमेश कदम दिलेला शब्द पाळतो, आपल्या पाण्याचा प्रश्न सोडवतो, आपल्या रस्त्याची अडचण दूर करतो, अशा पद्धतीचा विश्वास या लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्या विश्वासामुळे आज ही लोक या ठिकाणी जमा झाले आहेत. आमचा देखील प्रयत्न होता. आज संबंध देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण आहे. अशा वेळी या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण नेमकं कुठल्या पक्षासोबत जायचं, आपण कोणाला सहकार्य करायचं, अशा पद्धतीचा विचार आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होता. ज्यावेळेला दोन हजार एकोणीस साली मी जेलमधून, तुरुंगातून अपक्ष म्हणून या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये फॉर्म भरला. कुठल्याही पद्धतीची यंत्रणा नव्हती. उमेदवार म्हणून मला तिथे प्रचार करायला कोर्टाने परवानगी नाकारली होती. कुठल्याही पद्धतीचं नेटवर्क नव्हतं. पाच वर्ष कोणाशी संपर्क नव्हता. तरी देखील या मोहोळच्या जनतेने पुढच्या टप्पा टूचा प्रश्न असेल, या पद्धतीचे अनेक प्रश्न जे मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी पोषक ठरणार आहेत, अशा प्रश्नांची उकल करण्यासाठी, अशा प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपल्याला सत्तेतल्या लोकांच्या मदतीची गरज आहे. राजकारणामध्ये केवळ भावनिक होऊन चालत नाही, तर राजकारणामध्ये काम करत असताना कार्यकर्त्याने वास्तववादी दृष्टिकोन ठेवावा लागतो आणि आपल्या मागे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं, आपल्या मागण्या मागे असणाऱ्या जनतेचा विश्वासघात होणार नाही, त्यांची कामं रखडणार नाही, त्यांची कामं पूर्ण होतील अशा पद्धतीचं नियोजन पुढच्या काळामध्ये करावं लागतं. माझी कोणतीही राजकीय अपेक्षा न ठेवता, कुठल्याही पद्धतीची सध्या राजकीय महत्वाकांक्षा न बाळगता या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी माननीय नरेंद्र मोदी साहेबांना ताकद द्यायची आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या मागे आपण सर्वांनी उभं राहायचंय, अशा पद्धतीची विनंती, अशा पद्धतीचा विश्वास, अशा पद्धतीचं आवाहन या जाहीर सभेच्या निमित्ताने करतो. अधिक वेळ बोलत नाही, परंतु हा रमेश कदम तुम्हाला शब्द देतो. आज तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून आलात, माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही इथे या कार्यक्रमाला हजेरी लावलीत, त्यामुळे तुमचा माझ्या माता भगिनींचा पाण्याचा प्रश्न असेल, माझ्या तरुण युवकांना रोजगार देण्याचा प्रश्न असेल, या मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या विकासाचे प्रश्न असतील, हे सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहीन एवढा विश्वास या निमित्ताने देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.